नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने केलेल्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या किंवा पातोळे. कोकणात खास करून नागपंचमीला पातोळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यासाठी आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या गोडाच्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण पातोळ्यांसाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप घातलंय. आता आपण यामध्ये 1 कप खोवलेलं ओलं खोबरं घालूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे आणि साधारण मिनिटभर आपण तुपामध्ये खोबरं परतून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जो पाण्याचा अंश असेल तो नाहीसा होईल आणि आपलं सारण छान मोकळं सुटसुटीत होईल. खोबरं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये गूळ घालूया. इथं मी अर्धा कप ऑर्गेनिक गूळ पावडर घेतलेली आहे. 1 कप खोबऱ्यासाठी अर्धा कप गूळ असं प्रमाण घ्यायचं आहे. इथं मी गूळ पावडर वापरले, तुम्ही साधा गूळ चिरून घेतला तरीही चालेल. आता आपण गूळ पावडर यामध्ये मिक्स करून घेऊया. गूळ पावडर मिक्स केल्यावर हे मिश्रण थोडंसं ओलसर होईल. आपल्याला पूर्ण कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरच आपण हे परतून घेणार आहोत. साधारण 5-6 मिनिटांमध्ये आपलं सारण तयार होतं. खूप जास्त वेळ पण परतत राहायचं नाही आहे, नाहीतर मग गुळाचा पाक तयार होतो आणि सारण अगदी घट्ट गोळ्यासारखं होतं. 5-6 मिनिटं झाली आहेत बघा, आता आपलं सारण तयार झालेलं आहे. छान मोकळं सुटसुटीत असं झालेलं आहे, अजिबात चिकट झालेलं नाही आहे. यातलं सगळं पाणी नाहीसं झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पावडर टाकणार आहोत. यातच थोडीशी मी जायफळ पावडर पण टाकलेली आहे. गॅस बंद केल्यावरच वेलची पावडर घालायची, म्हणजे मग वेलची पावडरचा स्वाद तसाच टिकून राहतो. वेलची पावडर मिक्स करून झाली की आपलं सारण तयार आहे. सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्ण गार करूया. तोपर्यंत बाकी तयारी करूया. यानंतर आपण पातोळ्यांसाठी लागणाऱ्या पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये 1.5 कप पाणी उकळत ठेवलं आहे. पाण्याला मस्त उकळी आले. आपण यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप घालूया आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. आता आपण चमच्याने ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. तूप पाण्यामध्ये विरघळू द्या. पाण्याला मस्त खळखळून उकळी आले. गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये तांदूळाचं पीठ घालूया. इथं मी 1 कप तांदूळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता आपण या पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने. पीठ मिक्स करून झालं की आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. जर तुम्हाला इथे पाणी कमी वाटत असेल तर अजून थोडंसं पाणी घालून पीठ भिजवून घेऊ शकता. तांदूळ धुवून 6 ते 7 तास सुकवून नंतर मी ते घरघंटीवरून अगदी बारीक दळून आणलेले आहेत. पातोळ्यांसाठी आपण अगदी बारीक असलेलंच पीठ घ्यायचं आहे. बघा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. नंतर आपण पीठ पुन्हा मळून घेणारच आहोत. पाणी कमी वाटलं तर अजून पाणी घालून नंतर पीठ मळू शकतो. आता आपण गॅस बंद केलेला आहे. बंद गॅसवर यावर झाकण ठेवून 5 मिनिटं पिठाला वाफ काढून घेऊया.
5 मिनिटांनंतर इथं मी तयार उकड एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. पूर्ण गार झालेली नाही आहे. गरम असतानाच आपण उकड मळून घ्यायची, म्हणजे यातल्या सगळ्या गुठळ्या मोडल्या जातील. पीठ जर कोरडं वाटत असेल तर गरजेनुसार साधं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. 3-4 मिनिटं मळून मळून पीठ मी अगदी छान चिकट करून घेतलेलं आहे. अजून मी 2 टेबलस्पून जास्तीचं पाणी यामध्ये घातलं आहे आणि पीठ मऊसर मळून घेतलेलं आहे. बघा, आपल्याला पिठाची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आपलं हे पीठ तयार आहे. पातोळे करण्यासाठी इथं मी हळदीची पानं घेतली आहेत. हळदीची पानं मी साफ करून स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहेत. नंतर ते सुकवून घेतलेले आहेत. बघा, मी पानांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. शेंडाकडचा आणि देठाकडचा भाग काढून टाकला आहे आणि जशी पानं लहान मोठी असतील त्यानुसार त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण या पानांना आपण भिजवून घेतलेली उकड लावून घेणार आहोत. बघा, हाताला जर पीठ असं चिकट वाटत असेल तर तेल लावा किंवा पाणी लावा आणि अशा पद्धतीने अगदी पातळ पीठ पानाला लावायचं आहे. खूप जास्त लावायचं नाही आहे, नाहीतर मग जेव्हा आपण पातोळे खातो तेव्हा फक्त पीठच लागेल. पातळसा थर लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हे पीठ थोडंसं घट्ट वाटत असेल तर अजून थोडंसं गार पाणी घालून हे पीठ मळून सैलसर करून घेऊ शकता, म्हणजे मग अगदी पानाला व्यवस्थित लावता येईल. सेम पद्धतीने आपण दोन्ही पानांना पीठ लावून घेऊया. दोन्ही पानांना पीठ लावून झालेलं आहे आणि आता आपण यावर सारण घालूया. पानाला मध्ये शीर असते. पानाचे 2 भाग होतात. एका बाजूवर आपण सारण घालणार आहोत आणि मग दुसरी बाजू पलटून घ्यायला अगदी सोपं जातं. बघा, अगदी कमी पण सारण भरायचं नाहीये, व्यवस्थित सारण लागेल अशा पद्धतीने भरायचं आहे. सेम पद्धतीने आपण दुसऱ्या पानावर देखील सारण घालूया. आपल्याला हे पातोळे काकडीचे देखील करता येतात. काकडीच्या किसामध्ये आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आणि सेम पद्धतीने सारण घालून पातोळे करायचे. ते पातोळे देखील चवीला अगदी अप्रतिम लागतात. आता आपण पातोळे दुमडून घेऊया. बघा, पानाची मधली शीर असते त्यावर हे पान दुमडायचं. अशा पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करायचं, म्हणजे पातोळे एकमेकाला व्यवस्थित चिकटले जातात. आणि मग आपण या कडा बंद करायच्या आहेत. बघा, अगदी सहज बंद होतात. अशा कडा बंद केल्या म्हणजे आपण जेव्हा पातोळे उकडतो तेव्हा त्यातलं सारण बाहेर पडत नाही. बघा, छान सुंदर असा पातोळा तयार आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सगळे पातोळे तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता, अगदी छान पातोळे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसरं पान देखील दुमडून घेऊया. हे पान थोडंसं फाटलं आहे, काही हरकत नाही, तरीही पातोळे अगदी व्यवस्थितच होतात. तयार पातोळे इथं मी मोदकाच्या चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आपण इथं घेतलेल्या सर्व साहित्यामध्ये बरोबर 10 पातोळे तयार झालेले आहेत. अर्थात पानं जशी तुम्ही लहान मोठी घ्याल त्यानुसार पातोळे कमी अधिक होतील. आणि त्यानंतर मी असे साडेतिडे पातोळे ठेवलेले आहेत. असे आपण साडेतिडे पातोळे ठेवले म्हणजे सर्व पातोळ्यांना व्यवस्थित वाफ लागली जाते आणि एकाच वेळी सर्व पातोळे अगदी छान उकडले जातात.
पातोळे वाफवून घेण्यासाठी इथं मी गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलं आहे. त्यामध्ये 2 मोठे तांबे पाणी उकळत ठेवलं आहे. पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की नंतर आपण तयार करून घेतलेली चाळण यावर ठेवून द्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आणि यावर झाकण ठेवून आपण पातोळे 15 ते 20 मिनिटं अगदी छान वाफेवर शिजवून घेऊया. 20 मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया. मस्त हळदीच्या पानांचा सुगंध सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपले पातोळे अगदी छान उकडले गेलेले आहेत. सहज पान निघालं आहे. बोटाने चेक करायचं, हाताला पीठ अजिबात चिकटत नाही आहे, याचा अर्थ आपले पातोळे अगदी मस्त उकडले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा. ही चाळण बाहेर काढून घेऊया. पातोळे एक 5-10 मिनिटं गार होऊ द्या आणि मग आपण सर्व करूया. 10 ते 15 मिनिटं मी पातोळे गार करून घेतलेले आहेत. आता आपण पातोळे तोडून पण बघूया. त्यासाठी आधी आपण याचं पान काढून घेऊया. बघा, पान अजिबात चिकटत नाही आहे, अगदी सहज निघून येत आहे. तुमच्याकडे जर पानं कमी असतील तर पुन्हा हे पान तुम्ही वापरू शकता, जर पीठ आणि सारण उरलं असेल तर. बघा, अगदी मऊ लुसलुशीत असे आपले पातोळे झालेले आहेत. मी तुम्हाला अजून एक पान काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता पीठ मी अजिबातच जास्तीचं जाड लावलेलं नाही आहे. तोडून पण दाखवते. बघा, सारण पण अगदी व्यवस्थित भरलं गेलेलं आहे आणि पिठाचा अगदी पातळ थर लावला आहे. पातोळे सर्व करताना यावर चमचाभर तूप घालायचं. अशाच पद्धतीने येणाऱ्या नागपंचमीला नैवेद्यासाठी पारंपरिक पद्धतीने केलेले पातोळे घरी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.